तर आज मी या प्लॉटमध्ये उभा आहे आपल्या कपाशीच्या. तर या प्लॉटला आपण एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी एक डोस दिलता युरिया आणि खताचा. तर त्या डोसचा आपल्या कापास कापसावरती काय परिणाम झाला, कापसाची सध्याची क्वालिटी काय आहे, अगोदर क्वालिटी आपशी आपल्या कापसाची कशी होती, ते आपण संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि व्हिडिओमध्ये कोणत्याही कंपनीचं प्रमोशन हे नसणार आहे, कारण हा व्हिडिओ का स्पेशली शेतकऱ्यांसाठी बनवलेला असल्यामुळे यामध्ये जे काही असणार आहे ते ओरिजिनल आणि आपण पुराव्यासहित दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तर पब्लिक, आपण आज या कपाशीमध्ये आहोत. या कपाशीची उंची साधारणपणे एक चार ते चार ते साडेचार फूट ही वाढली आहे. पाते देखील चांगली आलेली आहेत आणि कापसाची क्वालिटी हा एक नंबर आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आपण या कापसाची क्वालिटी पाहू शकता. क्वांटिटी तर भरपूरच आहे जशी आपल्या शेतामध्ये, पण क्वालिटी अगोदर तुम्ही एक नंबर पाहून घ्या. तर आपण जी शेती करत आहोत ती कोण्या दुकानदाराच्या किंवा एखाद्या कृषी सहाय्यकच्या मदतीने आपण ही शेती करत नाही आहोत, कारण शेती हा आपला पारंपरिक व्यवसाय आहे. आपल्या आजोबांनी तेच केलं, आपल्या वडिलांनी तेच केलं, म्हणजे आपली ही पारंपरिक जी शेती आहे ती आपण करत आहोत. तर कापसाची क्वालिटी सध्या एक नंबर आहे. तर ही का आहे, कशामुळे आहे, हे आपण या व्हिडिओमधून सविस्तर अशी माहिती पाहून घेऊया. तर आपल्याला दुकानदार सांगत असतील, तुम्ही हे औषध फवारा किंवा ह्या कंपनीचं खत वापरा, तुमचा कापूस एक नंबर येईल, किंवा आणखीन हे हे हाय हा युरिया वापरा, तुमच्या कापसाची उंची वाढेल किंवा तुमच्या कापसाला माल जास्त येईल. तर हे दुकानदाराचे सांगण्यावर जर जर तुम्ही शेती केली तर तुमचं उत्पन्न हे कमी आणि खर्च हा तुमचा जास्त वाढेल. तर आप आता आपण ज्या प्लॉटमध्ये आहेत याला आपण जास्त फारसा काही खर्च केलेला नाही आहे, तरी ह्या कापसाची क्वालिटी आणि क्वांटिटी ही एकच नंबर आहे. कारण आपण जर पाहिलं, आपण जर जमिनीमध्ये एकाच जमिनीमध्ये वारंवार जर तेच पीक जर घेत असेल तर जमिनीची जी क्षमता आहे, जी उत्पादन क्षमता आहे ती कमी होत असते. त्यासाठी आपण जर बेवडीचं जर पीक घेतलं, म्हणजेच आपण उन्हाळ्यामध्ये इतर पीक जर घेतलं, आंतरपीक घेतलं तर कापसाची क्वालिटी ही चांगली येते. म्हणजेच आपण वारंवार एकाच जमिनीमध्ये ते पीक न घेऊन ती जमीन नापीक होते. आपण जर वारंवार जर एकच पीक घेतलं तर एका जमिनीमध्ये तर ती नापीक होती. तर यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये बाजरी लागवड केली होती यामध्ये, आणि बाजरीच्या ज्या काड्या असतील, ज्या मुळ्या असतील, जे धसकट असतील ते कुजून त्याचं चांगल्या पद्धतीने कंपोस्ट असं आपल्याला खत हे तयार झालेलं पाहायला मिळतं. तर त्याच खताचा परिणाम हे आपल्याला कापसाच्या क्वालिटीवरती जाणवतो. म्हणजेच कापसाची जी क्वालिटी आहे ती सध्या एक नंबर आहे आणि याच याच क्वालिटीमुळे, याच खतामुळे आपल्या कापसाला ही क्वालिटी आणि तेजी आपल्याला पाहायला मिळते. तसंच आपण याला आणखीन जो खर्च केला आहे तो म्हणजे आपण या कपाशीला एक करी एक पोते युरिया आणि एक पोते वीस वीस झिरो तेरा ग्रोमोर या कंपनीचं वीस वीस झिरो तेरा हे आपण वापरले आहे आणि एक पोते युरिया असं मिक्स डोस करून आपण वापरलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण याला एक फवारणी दिली आतापर्यंत, म्हणजे एक ढोस खताचा आणि एक ढोस जो आहे तो फवारणीमार्फत दिला आहे. तर फवारणीमध्ये आपण जे वापरलेलं आहे ते म्हणजे आपण जास्त भारीतलं औषध नाही वापरलेलं, तर वापरलेलं आपण युनिरूट किंग जे मुळ्या वाढवण्यासाठी मदत करते हे पहिल्या फवारणीला वापरलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच फवारणीमध्ये म्हणजे पहिल्याच फवारणीमध्ये आपण आशाटाम प्राईड हे देखील वापरले आहे, म्हणजे एक कीटकनाशक देखील आपण त्यामध्ये वापरलेलं आहे. आणि आता आपली दुसरी फवारणी ही लवकरच आपण चालू करणार आहोत. पण त्याच्या अगोदर आपण हा रिझल्ट दाखवा म्हणलं शेतकऱ्यांना. आपण जर फुलं देखील पाहिलं तर आता कापसाला फुलं देखील लागले आहेत, पाते देखील बऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला आलेले पाहायला मिळतात. तर अशी जर आपण जर शेती केली किंवा दुकानदाराच्या दुकानदाराचं ऐकून आपण शेती करू नये, आपल्या मनाने शेती करायची आणि ती डोक्याने शेती करायची, म्हणजेच हवं त्या टायमिंगला हवं ते पिकाला आपल्याला जर देता आलं तर त्यातून नक्कीच आपलं हे उत्पन्न हे वाढल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहत राहा आपल्या चॅनलवरती संपूर्ण माहिती.